अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे चॅनलवर स्वागत. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र सावरगाव मायंबा येथे नवनाथांपैकी आद्य मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आहे. आपण या समाधीचे दर्शन आत्ता देखील घेऊ शकता. आपल्यासाठी हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. या समाधीच्या दर्शनासाठी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री विविध ठिकाणावरून कावडीने आणलेल्या गंगेच्या पाण्याने समाधीला स्नान घातले जाते. यासाठी मच्छिंद्रनाथांची ही समाधी वर्षातून एकदा उघडली जाते. त्यामुळे देशभरातील भाविक लाखोच्या संख्येने येथे दर्शनासाठी येत असतात. श्रीमद भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री वृषभदेवांच्या शंभरपैकी नऊ नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या नऊ मुलांनी जगदुद्धारार्थ अवतार धारण केले. त्यातील कविनारायणांनी प्रथम अवतार असलेले कविनारायणांचे प्रथम अवतार असलेले श्री मच्छिंद्रनाथ हे आहेत. श्री नवनाथ कथासार या मालुकवी विरचित दृष्टांत स्वरूप ग्रंथात उल्लेखित केल्याप्रमाणे कविनारायणांनी मत्स्यांच्या पोटी अवतार धारण केला आणि त्यामुळेच त्यांना श्री मत्स्येंद्र हे नामकरण धारण केले. हे श्री मत्स्येंद्रनाथ हेच नाथपंथांचे आद्य नाथाचार्य होत. कौलमताचे व हटयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथांपैकी एक असणाऱ्या कौल ज्ञाननिर्णयी नावाच्या संस्कृत ग्रंथाचे जनकत्व विद्वानांच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. सिद्ध परंपरेनुसार मच्छिंद्रनाथांचे स्थान हे आदरणीय आहे. तर श्रोते, आपण या समाधीचे दर्शन घ्यावे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. सर्व नवनाथ भक्तांना ही विनंती आहे. कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. धन्यवाद.